महाड विधानसभा क्षेत्राचे आमदार, शिवसेना पक्षाचे उपनेते आमदार भरतशेठ गोगावले यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये वर्णी लागताच संपूर्ण महाड विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या स्वागतासाठी आता आतुरता निर्माण झाली आहे. अशातच मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भरतशेठ गोगावले हे नागपूर अधिवेशनातून मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. आज संध्याकाळी 7 वाजता मंत्री भरतशेठ गोगावले यांचे मुंबई एअरपोर्टवरती आगमन होणार असल्याने या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने जंगी स्वागताची तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना महाड विधानसभा संघटक मुंबई स्थित एकनाथ सुकुम यांनी दिली असून या जंगी स्वागत सोहळ्यात समस्त शिवसैनिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
सस्नेह जय महाराष्ट्र. महाड विधानसभा क्षेत्रातील समस्त शिवसैनिकांना कळवण्यात येत आहे की सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम आज सायंकाळी 7 वाजता मुंबई नगरीमध्ये त्यांचे आगमन होणार आहे. सायंकाळी 7 वाजता मुंबई विमानतळावरती त्यांचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. तरी आपणा सर्व नागरिकांना, शिवसैनिकांना विनंती आहे की कार्यक्रम अचानक ठरल्यामुळे सर्वांपर्यंत आम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा पोहोचू शकलो नाही. तरी संध्याकाळी आपण सर्वांनी 7 वाजता मुंबई विमानतळवरती आगमन झाल्यानंतर 8 वाजता त्यांचं आगमन शिवतीर्थावरती बाळासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी होणार आहे. तिथून जल्लोषाचा कार्यक्रम हा पक्षाचं कार्यालय बाळासाहेब भवन नरिमन पॉईंट येथे होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आणि आपल्या लाडके आमदार सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. वेळेअभावी आम्ही कळवू शकलो नाही तरी दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांना ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कळली नसेल त्यांनी या माध्यमातून आपण सांगितल्याप्रमाणे सायंकाळी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. महाड विधानसभा मुंबई वासीय संघटनेच्या वतीने आमदार साहेबांचं जंगी स्वागत होणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे या कार्यक्रमाला ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.